नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जावळी तालुक्यातील गोंदेमाळ येथे पंचेचाळीस वर्षांपासून नागरिक मातंग वस्ती येथील रस्त्याचे काम प्रलंबित. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा विधानसभा मतदारसंघ असणारा जावळी तालुक्यातील गोंदेमाळ गावात मातंग समाजाची एक वस्ती आहे. गावातून वस्तीकडे जाणारा मार्ग गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून प्रलंबित आहे. त्यामुळे पावसाळ्यात जुन्या रस्त्यांवरून जाताना नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचण होत असते. स्वतःचा जीव मुठीत घेऊनच चालावे लागते. मातंग वस्ती येथील नागरिकांनी रस्त्यासाठी कागदोपत्री पाठपुरवठा करून देखील प्रयत्न करूनही काही होत नसल्याची प्रतिक्रिया नवराष्ट्र सोबत बोलताना दिल्या आहे. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर गुडघ्यावर चिखल असतो, बांधावरून जावे लागते. एखादी व्यक्ती जास्त आजारी पडली की त्याला उचलून घेऊन जावे लागते. दरम्यान एकीकडे ओढा आणि एकीकडे चिखल असल्यामुळे मोठी कसरत करून पावसाळ्यात या रस्त्यावरून जावे लागते. सरकारने पावसाच्या अगोदर लवकर लक्ष घालून आमचा रस्ता करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
हे घरापर्यंत हे सगळे शिकून घेतले. माझं नाव सुनंदा कृष्णा मोरे, अ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा सातारा महिलाच्या आघाडीनं ह्या वतीने मी आज गोंदेमाळ माझं गाव हे माहेर आहे. गोंदेमाळ अ, तालु जिल्हा जावली तालुका जिल्हा सातारा, ह्या साताऱ्यापासून तीस किलोमीटरवर आमचं गाव आहे. आणि आज जवळजवळ कितीतरी वर्ष आमची रोडची आणि रस्त्याची समस्या आहे. आज रस्ता नसल्यामुळं आमची माणसं आजारी व अपंग भाड्यानं खोली घेऊन त्यांना मे राहत आहे, दुसरीकडे राहते ते. तर माझं एवढंच बाबांना सांगणं आणि बाबांना विनंती बी आहे की आज आम्ही तुम्ही ह्या क्षेत्रात आहे आणि ह्या बांधकामात आहे, तर आम्हाला आमचा ह्या गोंदेमाळचा रस्ता लवकरातल्या लवकर करून द्यावा एवढी मी विनंती करते.
माझं नाव संपत मारुती कांबळे, गाव गोंदेमाळ. आमच्या गावाला म्हणजे आमच्या वस्तीपर्यंत रस्ता नाही, गावा गावापर्यंत आहे पण वस्तीला गावापासून वस्तीपर्यंत रस्ताच नाही. हा संघर्ष जवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झाला चालूच आहे. ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतोय पण रस्ता होतच नाही. तर आमदार साहेबांच्या निधीतून किंवा कोणत्या एखाद्या क्षेत्रातून आम्हाला कुठूनही कुठल्याही प्रकारच्या मार्गातून कुठल्याही प्रकारच्या क्षेत्रातून आम्हाला रस्ता मिळावा एवढीच आमची तळमळ आहे.
किसन कांबळे, गाव गोंदेमाळ. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले रस्ता नाही आणि झालेला रस्ता हे दहा वर्षापासून रखडलेला आहे. त्यानंतर अ, दोन ब्रिज पण झालेत त्याच रस्त्याला. आता परिस्थिती अशी आहे, उन्हाळ्यात आम्हाला काय त्रास नाही, पण पावसाळ्यामध्ये कोणी आजारी पडलं किंवा त्यांना जर घेऊन जायचं म्हटलं आणि जास्त सिरियस जर असलं तर गावापर्यंत उचलून नेईपर्यंत तो माणूस संपेल अशी कधी कधी परिस्थिती होऊ शकते. तेव्हा आम्हाला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला फक्त अ, रस्ता करून द्यावा व पावसाच्या अगोदर, हीच विनंती.